Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वार्ड क्रमांक 9 मध्ये मतदानाला सुरुवात होताच ईव्हीएम मशीन बंद. आरपीआय आठवले गटाचे उमेदवार सुधीर बनसोडे संतप्त. ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीतील वार्ड क्रमांक 9 मध्ये आज सकाळी मतदानाला सुरुवात होताच ईव्हीएम मशीनने दांडी मारल्याने गोंधळ निर्माण झाला. मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन अचानक बंद पडल्याने काही काळ मतदान पूर्णपणे ठप्प झाले. या तांत्रिक बिघाडामुळे मतदारांना मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला असून सुरुवातीलाच मशीनचा घोळ समोर येत असल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. आरपीआय आठवले गटाचे उमेदवार सुधीर बनसोडे यांनी या घटनेविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. निवडणुकीच्या महत्त्वाच्या दिवशी वारंवार मशीन बंद होणे म्हणजे मतदारांची फसवणूक आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मतदारांना त्रास सहन करावा लागत आहे, असे बनसोडे यांनी सांगितले. बिघाड झाल्यानंतर निवडणूक प्रशासनाने तातडीने तांत्रिक पथकाला बोलावून मशीनची पाहणी सुरू केली. दुरुस्तीचे काम सुरू असले तरी मतदार रांगेत उभे राहून संताप व्यक्त करत आहेत.
मी प्रभाग क्रमांक 9 मधील अमर उर्फ महेश भगवान बनसोडे. 7:30 वाजल्यापासून लोक लाईनमध्ये थांबले, रांगेमध्ये थांबले, मतदानाचा हक्क बजावण्यासाठी थांबले. परंतु या ढिसाळ निवडणूक जे काही कार्यपद्धती आहे इथं, यांच्या ढिसाळ कारभारामुळे या ठिकाणी लोक ताटकळत बसल्यात. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ही लोक वेळेत उपस्थित राहून सुद्धा आतमध्ये या ठिकाणी दोन वेळा ईव्हीएम मशीन बदलली तरी सुद्धा या ठिकाणी ती मशीन चालू होत नाही. अधिकारी सांगतात आम्ही बोलत मशीन खराब आहे. आता ही ती वेळ गेली, हे लोक जी उभा राहिले मतदानाचा हक्क बजावण्यासाठी, ही वेळ गेली. हा ढिसाळ कारभाराचा आम्ही उमेदवार जाहीर निषेध करतो आणि हे योग्य नाही, हा लोकशाहीचा घात आहे.